शिवसेना ठाकरे गटाचे नेते दत्ताभाऊ गोरडे यांचे नगरसेवक पदाचे उमेदवार कल्याण मगरे यांच्या विरोधात आता अघोरी विद्येसह तंत्रमंत्र, भानामती आणि जादूटोण्याचा वापर करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते दत्ताभाऊ गोरडे व वार्ड क्रमांक तीनचे नगरसेवक पदाचे उमेदवार मंगल कल्याण मगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी मगरे यांच्या राहत्या घरासमोर तंत्रमंत्र आणि भानामती या अघोरी विद्येसह कोणीतरी अज्ञाताने रात्रीच्या सुमारास काळ्याकुट्ट भावल्या, लिंबू, सुई, बिब्बा, दुर्डी आदी साहित्यासह हळदकुंकूची पूजा मांडण्यात आली. प्रतिस्पर्धी उमेदवाराला हरविण्यासाठी जादूटोण्यासह अघोरी पूजेचा वापर करण्यात आल्याची माहिती पैठण शहरात पसरल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. अशा अघोरी पूजा केल्याची माहिती समजताच ठाकरे गटाचे दत्ताभाऊ गोरडे यांच्यासह पैठण शहरातील सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी या घटनेचा निषेध केला आणि कारवाई करण्याची मागणी केली. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
पैठण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची निव सार्वत्रिक निवडणूक चालू आहे. दोन तारखेला सगळ्या जागेसाठी मतदान झालं, परंतु आता प्रभाग तीनमध्ये, सहामध्ये आणि अकरामध्ये चार उमेदवारासाठी या ठिकाणी मतदान होणार आहे. आणि दोन तारखेला जे मशाल चिन्हाला जे मतदान झालं या पैठण नगरीमध्ये, त्यामुळं विरोधकामध्ये एक धडकी भरलेली आणि मशाल चिन्हाचे जे आपले प्रभाग तीनचे उमेदवार आहे मंगलताई कल्याण मगरे यांचा या प्रचार आणि त्यांचा जनसंपर्क बघून काही विरोधकांनी जे कृत्य केलं आज, एक आघोरी कृत्य, म्हणजे ही भूमी नाथ महाराजांची संतांची भूमी आहे, एक ऐतिहासिक नगरी आहे, मौलाना साहब सुफी मौलानाची ही भूमी आहे आणि अशा भूमीमध्ये अघोरी प्रकार व दहशतवाद माजवण्याचं काम आज या पैठण नगरीमध्ये चालू आहे. आपण निवडणूक चालू झाल्यापासून एकच सांगतोय की या पिता पुत्रांनी जो दहशतवाद निर्माण केलेला आहे हा गाडण्यासाठी मशालला मतदान करा आणि त्या पद्धतीने दोन तारखेला मतदानही झालंय आणि आता वीस तारखेला सुद्धा मशालला मतदान होणार आहे. आज आपले कल्याण भाऊ मगरे सामान्य कुटुंबातले व्यक्ती, त्यांच्या घरासमोर एक आघोरी प्रकार करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. कल्याण भाऊ मगरे यांचा फोटो, त्यांच्या पत्नी ज्या उमेदवार आहेत यांचा फोटो, नारळ, लिंबू अशा प्रकारचा आघोरी प्रकार करण्याचं कृत्य या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कृत्याचा आम्ही आपल्या फेसबुक लाईव्हद्वारे, अरे एक मिनिट थांब, जाणार आहे, लाईव्हद्वारे या ठिकाणी आम्ही निषेध करतो व नागरिकांनाही विनंती करतो की सामान्य कुटुंबातील व्यक्तींना आपण या ठिकाणी मदत करावी. असे अघोरी प्रकार कोणाच्या दारात येऊन अशा बावल्या, लिंबू, नारळ ज्यांनी पण ठेवला असं यांच्यावर आम्ही पण आता बघू. आता कॅमेरा असतील नाही तर बघा इथं नाही कोणाकडे. त्यामुळं असे अघोरी प्रकार पैठणच्या नाथांच्या भूमीत होत आहे, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आज या नगरीमध्ये घडलेली आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.